फलटणमध्ये डॉक्टर तरुणींना आत्महत्या केल्यानंतर वैद्यकीय क्षेत्र हादरून गेलेलं आहे. आपल्यासोबत राज्यभरातले काही डॉक्टर फलटण रुग्णालयामध्ये आज आले होते. चौकशी समितीच्या समोर त्यांनी आपलं म्हणणंसुद्धा मांडलेलं आहे. ते डॉक्टर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली आपण माहिती जाणून घेणार आहोत. कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांना कितपत अडचणींना आहे ते सामोरं जावं लागतं आणि कशा पद्धतीचा दबाव आहे तो सहन करावा लागता. खरं तर या डॉक्टर तरुणींना आत्महत्या केल्यानंतर आज चौकशी समिती इथं दाखल झाली, तुम्हीसुद्धा त्या चौकशी समितीची भेट घेतली, काय नेमकी तुमची चर्चा झाली?
अ, नमस्कार. आम्ही सर्वजण Maharashtra Association of गॅ Gazetted Medical Officers Group A ह्याचे सर्व सदस्य आहोत आणि रा- राज्य कार्यकारिणी म्हणून आम्ही काम करतो आहे. राज्यामध्ये मी कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. खरं तर आम्ही अ, कालपासून आम्ही दोन टीम तयार केल्या होत्या. एक टीम अ, संबंधित तरुणीच्या घरी अ, सांत्वनासाठी आणि माहितीसाठी गेलेली आणि दुसरी टीम आम्ही आज फलटण अ, उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही भेट दिली. चौकशी समितीशी चर्चा केली आणि सर्वच कर्मचाऱ्यांनी चर्चा केली केली असता आम्हाला असं निदर्शनास आलं की गेली दोन वर्षापासून संबंधित आमचे अ, सहकारी डॉक्टर इथे काम करत असताना इथं त्याच्याबद्दल कामाबद्दल कोणतीही तक्रार नव्हती, ना सहकाऱ्यांची कुठली त्याच्या वागण्याबद्दल तक्रार होती. सहकारी डॉक्टर असतील, कर्मचारी असतील, सर्वांचंच म्हणणं होतं की ते कामामध्ये एकदम प्रॉम्प्ट होत्या, कोणत्याही प्रकारची त्यांच्या कामाबद्दल अ, तक्रार एम एसने सुद्धा सांगितलेली नाही. असे असताना जून महिन्यामध्ये त्या संबंधित अ, महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी की पोलीस फार हॅरेसमेंट करतात, सर्टिफिकेटसाठी त्रास देतात अशी तक्रार त्यांना डी वाय एस पीकडे केली होती. दुर्दैवाची गोष्ट आम्हाला सांगा सांगावीशी वाटते की त्यानंतर डी वाय संबंधित डी वाय एस पींनी याबाबत कुठलीही अ, दखल घेतली गेली नाही की एक lady medical officer, M B B S झालेली मेडिकल ऑफिसर आणि गॅजेटेड मेडिकल ऑफिसर पदावर काम करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी तक्रारीची दखल घेणं खरं तर आवश्यक होतं. अशी कुठलीही दखल घेतली गेली नाही. उलट जूनमध्ये संबंधित अ, पोलीस अधिकाऱ्यांची तक्रार केल्यानंतर दीड महिन्यानंतर त्या संबंधित अधिकाऱ्यांनीच आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्या म- महिलेबद्दल महिला वैद्यकीय अधिकाऱ्याबद्दल तक्रार केली. ही फार गंभीर बाब आहे आणि मग तिची चौकशी लाव लावली गेली. म्हणजे कुठंतरी तिला हॅरेसमेंट करण्याचाच हा प्रकार होता असं आमचं अ, मत झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज राज्याच्या आम्ही अ, काम करत असताना पाहतोय की ज्या पोलीस डिपार्टमेंटबद्दल किंवा ज्या पोलीस अ, अधिकाऱ्यांबद्दल तक्रार केली त्याच पोलीस स्टेशनचे अधिकारी जर ह्या ह्याची चौकशी करत असतील तर आम त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांना न्याय मिळणार नाही. तर आमची सर्वात पहिली मागणी अशी की ही चौकशी एस आय टीमार्फत होण्यात यावी आणि कालबद्ध पदोन्नतीमध्ये एस आय टीमार्फतच चौकशी झाली पाहिजे. तरच
इथल्या इथल्या पी आयला या चौकशी समितीवरून हटवावं असं वाटतं.
हटवावं हटवावं आणि एस आय टीमार्फतच ही चौकशी अ, झाली तर त्या महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांना न्याय मिळेल अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की जर संबंधित आरोपी जे आहेत त्यांना अजूनही नुसतं निलंबित केलं आणि गुन्हा दाखल झाला परंतु अटक केलेली नाही. जर पोलीस डिपार्ट त्यांना आज तात्काळ अटक नाही केली, त्यांना अटक करावी आणि त्यांना तात्काळ नुसतं नि- निलंबित न करता बडतर्फ करावं अशी आमची मागणी आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की उच्च शिक्षित महिला वैद्यकीय अधिकाऱ्याचा जीवन मरणाचा प्रश्न ती एका जीवानिशी गेलेली आहे. अशा वेळेस अ, आपण सर्वांनी त्या अ, आरोपी कुठे दयामानं न न दाखवता त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.
आणि हे अशा आमच्या प्रा प्रा प्रायमरी मागण्या आहेत. आणि हे सांगावंसं वाटतं की ही गोष्ट एक नाही, अशा राज्यामध्ये आता असंख्य घटना आम्हाला पाहायला मिळतात. फक्त टोकाची भूमिका झाल्यामुळं आपल्या लक्षात आलं, परंतु अशा बऱ्याचशा ठिकाणी पोलिसांकडून सर्टिफिकेटसाठी किंवा पोस्टमॉर्टमसाठी दबाव आणला जातो. आणि हां नवीन नवीन वैद्यकीय अधि हां नवीन वैद्यकीय अधिकाऱ्यांना ह्याबाबत बरेचसे माहिती नसल्यामुळे ते ह्या ह्या अशा परिस्थितीला बळी पडतात.
हॅरॅश होते पोलिसांच्याकडून, तंदुरुस्त द्या म्हणून.
त्यामुळे ह्याबाबत शासनाने एक नक्कीच कायदा केला पाहिजे किंवा गाईडलाईन्स दिल्या पाहिजेत की यामध्ये नक्की नवीन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कसं ह्याचा प्रोटोकॉल काय असावा, ही आमची मागणी आहे. आणि जर ह्या ह्या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आजच आमच्या संध्याकाळी हे दोन्ही आम्ही जे दोन गट केले होते, एक तिकडे गेलेलं बीडमध्ये आणि एक इकडं, तर आम्ही सर्वजण आता संध्याकाळी मिटिंग तातडीची कार्यकारिणीची बैठक आयोजित केलेली आहे. आणि ह्यामध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही नक्कीच सोमवारपासून एक आक्रमक आंदोलन उभारण्याच्या मनस्थितीमध्ये आलेलो आहोत, कारण ही अत्यंत दुर्दैवाची खेदाची गोष्ट आहे.
काय काय असणार आंदोलन? संपाचे हाक असणार, बेमुदत उपोषण असणार, काय?
ते आम्ही सर्वजण आता कार्यकारिणीची जे बैठक असेल सगळ्याच्या ही जी आज आजचा अहवाल आहे हे दोन्ही ठिकाणी आम्ही एकत्रित करून त्याबाबत कुठल्या पद्धतीने करायचं हे आम्ही त्यावेळेस ठरवणार आहे. पण नक्कीच ह्या बाबतीत एक दुर्दैवाची गोष्ट अशी की एक नवीन उबदी तरुण वैद्यकीय अधिकारी लेडी ही जीवानिशी गेलेली आहे आणि हे आरोग्य विभागाचं कधीही न भरून येणारं नुकसान आहे आणि यामुळे बाकी सर्वच वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये फार अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
खरं तर पोलिसांची हॅरेसमेंट सर म्हणतात त्या पद्धतीनं सगळीकडेच होते. तुम्हाला कधी असा अनुभव आला?
अशा प्रकारचे आमचे मला वैयक्तिक आलेलं नाही माझी पंचवीस वर्षामध्ये, परंतु आम्ही अनुभवानुसार ह्या गोष्टी काही त्यांच्या बळी पडत नाही. परंतु कदाचित नवीन वैद्यकीय अधिकारी वगैरे असतात, त्यांना फारसा अनुभव नसतो, तुमच्यावरच तक्रार होईल, गुन्हा दाखल केला जाईल, अशा प्रकारचे इन्सिडन्सेस म्हणजे राज्यामध्ये अनुभवाला किंवा आमच्यापर्यंत येतात. तर त्यावेळेला आम्हाला हे जाणवत होतं की बाबा ह्यासाठी काहीतरी कायदा बनणं किंवा ह्यासाठी स सरकारकडनं गाईडलाईन होणं गरजेचं आहे.
खरं तर सुरक्षेची भावना म्हणून पोलिसांच्याकडे तुम्ही बघताय आणि आता तर तुम्ही म्हणताय की पोलिसच असहकार्याची भूमिका करतायत, असुरक्षित वातावरण मग वाढते का?
हे पोस्टमार्टम आणि सर्टिफिकेट ह्या बाबतीमध्ये त्यांना हवं तसं पण म्हणजे करून घेण्यासाठी क काही अंशी म्हणजे होतंच, नेहमीच होतं असातला प्रकार नाही, परंतु काही ठिकाणी घडतो असा प्रकार.
त्यासाठी आता गाईडलाईन्स व्हायला पाहिजे.
शासनाकडनं गाईडलाईन आल्या पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला एक संरक्षण मिळालं पाहिजे वैद्यकीय अधिकारी आणि यांना, आणि खास करून महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांना रात्री बेरात्री. आता ह्याच प्रकरणामध्ये पाहिलं तर त्यांनी दिलेल्या चौकशीमध्ये रात्रीचे पेशंट म्हणजे ते आरोपी घेऊन येण्याचे प्रकार खूप मोठे होते, तर रात्रीचा आणण्यामागं काय उद्देश होता, आमचा हा एक प्रश्न आहे. का त्या आमच्या संबंधित भगिनी ज्या आहेत महिला वैद्यकीय अधिकारी, त्यांच्या बाबतीत म्हणजे त्यांनी जीव दिला.
पण याबाबत पोलिसांची सुद्धा काही तांत्रिक अडचण असू शकते.
नेहमीच कशी काय असू शकते रात्रीच येण्यामागे आलेल्या बऱ्याचशा याच्यामध्ये रात्रीचे आणलेले प्रकरणं जास्त आहेत.
आता या प्रकरणाची चौकशी निपक्षपाती व्हावी असं वाटतं का?
न निश्चितपणे अशा प्रकरणामध्ये मृत आपल्या आमच्या भगिनी ज्या आहेत मयत महिला वैदिक वैद्यकीय अधिकारी यांना न्याय मिळण्यासाठी स्थानिक पोलीस स्थानिक पोलिसांना यामध्ये इन्व्हॉल्व न करता विशेष पथकामार्फत एस I डीमार्फत याची चौकशी होणं आवश्यक आहे. त्यामुळं कुठलेही हितसंबंध कोणाची आड येणार नाही, त्यांनी निष्पक्ष चौकशी होईल अशी अपेक्षा.
खरं तर काही तरुण डॉक्टरसुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासुद्धा या संदर्भातल्या प्रतिक्रिया जाणून घ्या. जसं सर म्हणाले की तरुण डॉक्टरांना या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतो, काय होतं?
याच्याबाबत प्रॉपर गाईडलाईन्स आली पाहिजे. याच्यामध्ये जर कोणत्याही पद्धतीचा हस्तक्षेप एखादी न्यायप्रविष्ट गोष्ट असेल त्याच्यामध्ये होत असेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाईचे कायदा बनला पाहिजे आणि याच्याबद्दलचं व्यवस्थित प्रशिक्षण प्रत्येक वैद्यकीय अधिकाऱ्याला दिलं पाहिजे. तसंच प्रशासनामध्ये गट अ दर्जाच्या अधिकाऱ्यावर जर अशी वेळ येत असेल तर बाकीच्या पूर्ण आरोग्य व्यवस्थेमध्ये काय परिस्थिती असेल याची एक आपण छवी बघू बघतो आहे. आणि हे दुर्दैवानं म्हणावं लागतं आहे की वैद्यकीय अधिकाऱ्यावर अशा पद्धतीनं अन्याय होतो आहे आणि अशा पद्धतीने एक वैद्यकीय अधिकाऱ्याचा जीव जातो आहे. एखादा जीव हा नोकरीपेक्षा मोठा नसतो, म्हणून सगळे वैद्यकीय अधिकारी हा पेशा ही आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी आणि सर्व ह्याच्यासाठी विविध स्तरावर मागण्या करत आहेत आणि याच्यावर निश्चितच याच्यापुढे हा अन्याय दुसऱ्या कोणावरही होणार नाही याच्यासाठी आमची मॅग्मो संघटना कायम सक्षम राहील.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर या डॉक्टरांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर लक्षात येते की प्रामुख्याने अनेक वैद्यकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीच्या पोलिसांच्या हॅरेसमेंटला सामोरं जावं लागतं आणि त्यासाठी आता सरकारने योग्य ते गाईडलाईन्स तयार करावी, कशा पद्धतीने हे अहवाल द्यायचे आणि विशेषतः जे तरुण डॉक्टर आहेत त्यांना अशा पद्धतीचे हॅरेसमेंट होते त्यामुळे त्यांना संरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी हे डॉक्टर करताना पाहायला मिळतात. याबाबत लवकरच ते संघटनेची बैठक घेणार आहेत आणि त्यानंतर या प्रकरणी जर सरकारने योग्य नाही दखल दिली तर मात्र आंदोलनाचा हत्यार उपसलं जाईल अशा पद्धतीचा इशारासुद्धा ते देताना पाहायला मिळतात. अर्थात सरकार याबाबत आता काय भूमिका घेतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Phaltan.